जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आपल्या सगळ्यांना आणि या आंदोलनाच्या निमित्ताने जागू इच्छितो जनसुरक्षा विधेयक ज्यांना संसदीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा परिषदेमध्ये मान्यता दिली अनेक विरोधकांनी त्याला विरोध दर्शवला परंतु पाठशी बहुमताच्या बळावर हा कायदा हे विधेयक मांजूर झाले हे गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजूर त्या सर्व दलित असतील आदिवासी असतील महिला असतील यांच्या विरोधातला अत्यंत घटनाबाह्य आणि संविधान विरोधी हा कायदा या राज्यामध्ये घडविशांतर सरकार अनुभव आहे एका बाजूला लोकशाहीचं गुणगान गायचं स्वातंत्र्याचं गुणगान गायचं संविधानाचं गुणगान गायचं आणि दुसऱ्या मागल्या मात्र संविधान विरोधी घटना विरोधी स्वातंत्र्याच्या दिलेला अर्थ पुसून करणारा कायदा आणायचा काय चाललंय या सरकारचं जरा आपण समजून घेऊ यांना कुणीही विरोधक नको येत त्यांना या देशामध्ये एक हुकुमशाही व्यवस्था ना नाही विरोधकांना याच्या अगोदर हिडीचा धाक टाकून त्यांना आत टाकण्याचं कार्यस्थान सा चालवलं आणि आमच्या सारखे शेतकरी कार्यकर्ते असतील कामगारांचे कार्यकर्ते नेते असतील शेतमजुरांच्या प्रश्नावर लढणारे लोक असतील कार्यकर्ते असतील आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर लढणारे असे असंख्य कार्यकर्ते असतील ज्यांच्या मागे इडी लावू शकत नाही आणि मग यांना कसं करायचं त्यांचा बंदोबस्त कसा करायचा म्हणून हा जन सुरक्षा विधेयक यांनी आणलाय आम्ही कुठलीही कृती तिच्या आमच्या हक्कासाठी असेल तिथल्या शेतकऱ्याच्या हक्कासाठी असेल तिथल्या शेतमजुराच्या हक्कासाठी आदिवासींच्या हक्कासाठी असेल गणितांच्या हक्कासाठी असेल महिलांच्या हक्कासाठी असेल ती सगळी कृती घटनाबाह्य ठरवणं तिला बेकायदेशीर कृत्य जाहीर करणं त्या संघटनांवर बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित करणं त्यांना कुठलीही व्यवस्थित प्रोसेस न करता त्यांना आत टाकणं त्यांच्या मालमत्ता जप्त करणं म्हणजे असं वाटायला लागलेलं ला आहे की आम्ही आलो आहोत की काय अशा प्रकारचे कायदे या स्वातंत्र्य भारतामध्ये हे फडणवीस सरकार अनुभव तुम्हाला गोरगरीबांच्या प्रश्नांना रस्त्यावर उतरण्याचा अधिकार आम्हाला भारतीय संविधानाने आणि त्याचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलाय त्या संविधानाने तो अधिकार दिलाय तो अधिकार तुम्ही जर कोणत्या कायद्याने करू इच्छित असाल तर महाराष्ट्रामध्ये हे काम कामपणाने उभे त्यांना लोकांना स्वातंत्र्य हे माहितीये अशी लोक अशा संघटना अशा पक्ष या सगळ्या कायद्याचा निश्चितपणाने होणेल काळात अधिक जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू